प्रधान यावेळी म्हणाले.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त मुंबईत आज विशेष राष्ट्रीय संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह इतर मान्यवरांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. सहकारातून उत्तम जगाची निर्मिती अशी या कार्यक्रमाची संकल्पना होती.
सहकार चळवळ भारताच्या पारंपरिक जीवन पद्धतीचं मूर्त स्वरूप आहे. एकत्रित येऊन काम करणं हे भारताचं जीवन जगण्याचं सूत्र आहे. म्हणूनच सहकार चळवळ देशातले शेतकरी, ग्रामीण जनता आणि महिलांना आधार देणारी महत्त्वाची चळवळ ठरली आहे, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. नाफेडनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित केलेल्या राष्ट्रीय संवादात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळही या कार्यक्रमाला उपस्थित होते. भारतातल्या 125 वर्ष जुन्या सहकार चळवळीनं ग्रामीण भारताला आधार देत आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं त्यांनी सांगितलं. छोट्या शेतकऱ्यांनी घेतलेलं उत्पन्न नाफेडमार्फत हमीभावानं सरकार विकत घेतं, तेच धान्य गरिबांना मोफत मिळत आहे, असं शाह यांनी सांगितलं. नाफेडनं खरेदी विक्री व्यवहारात पारदर्शकता आणून ती ॲपद्वारे सुरू केली आहे. मका आणि सर्व डाळींच्या विक्रीसाठी हे ॲप उपयुक्त ठरत आहे आणि शेतकऱ्यांना बाजारात आणखी चांगली किंमत मिळणार असेल, बाजारातही विक्री करू शकतात. शेतकऱ्यांसाठी एकतर्फी लाभ योजना याआधी आली नव्हती, असं त्यांनी सांगितलं. आगामी काळात नाफेड शेतकऱ्यांकडून थेट मालाची खरेदी करू शकेल, त्यात मध्यस्थांची गरज राहणार नाही, अशी व्यवस्था उभी केली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
मक्का और सभी दलहन वो नाफेड की ऐप पर किसान रजिस्टर्ड करा दे तो उसकी 100% दाल, दलहन और मक्का नाफेड एमएसपी पे खरीद लेगा और अगर बाजार में मूल्य ज्यादा है तो किसान मुक्त है वो बाजार में बेचने के लिए। ऐसी एक तरफा किसान के तरफ में योजना आज तक नहीं बनी। रेट कम है तो आप दलहन दे दीजिए नाफेड को, रेट ज्यादा है तो आप बाजार में बेच सकते हैं। मक्के का रेट कम है तो आप दे दीजिए एमएसपी पर, ज्यादा है तो ज्यादा मुनाफा कमाइए। और धीरे धीरे सारी चीजों में ये मॉडल ऐप की सफलता को देखते हुए आने वाले दिनों में किसानों से सीधी नाफेड खरीदी करने की शुरुआत करने वाली है। और मित्रों, ये व्यवस्था से किसान अपनी तीनों क्रॉप का बहुत अच्छे तरीके से प्लानिंग कर सकता है।
देशभरात 2 लाख प्राथमिक कृषी विपणन समित्या स्थापन केल्या जातील. याद्वारे सहकारचा एक डेटा तयार होत आहे, जो धोरण निर्मितीसाठी उपयुक्त ठरेल, असं शहा म्हणाले. नागरी सहकारी पतसंस्थांच्या व्यवहारात पारदर्शकता यावी यासाठी रिझर्व्ह बँकेनं नियमात सुधारणा केल्याचा उल्लेख त्यांनी केला. देशाची अर्थव्यवस्था विकसित होत असताना दुसरीकडे रोजगारही वाढले पाहिजे, असं सांगत सहकार क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्मिती क्षमता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनीही या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. सहकार हा भारताचा आत्मा असून शेतकऱ्यांच्या आयुष्यात मोठे परिवर्तन घडवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे, असं ते म्हणाले. विश्वकल्याण हा सहकार क्षेत्राचा केंद्रबिंदू असून हे क्षेत्र भारताच्या उज्ज्वल भविष्याला दिशा देईल, असं ते म्हणाले. देशातले 47% नागरिक आजही शेतीवर अवलंबून असल्यानं शेतकऱ्यांच्या समस्या समजून त्यावर उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या धोरणांच्या केंद्रस्थानी अल्पभूधारक शेतकरी असून गेल्या 11 वर्षात शाश्वत शेतीच्या दिशेनं वेगानं प्रयत्न सुरू आहेत, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी क्षेत्रात 44% वाढ झाली आहे. जगातल्या सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेअंतर्गत विविध राज्यांमध्ये काम सुरू असून ते नाफेडद्वारे राबवलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं.
Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरच्या नूतनीकृत मुख्यालयाचं उद्घाटन आणि शताब्दी महोत्सवाची सुरुवात आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
देशाची अर्थव्यवस्था जगात चौथ्या स्थानी पोहोचली असताना भारताची महत्त्वाची वित्तीय संस्था चेंबर ऑफ कॉमर्सचा शताब्दी महोत्सव सुरू होतो आहे. हा अत्यंत उत्तम योगायोग असल्याचं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह या कार्यक्रमात म्हणाले. महाराष्ट्राच्या प्रत्येक विकास कामात चेंबरची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. व्यापार, उद्योग आणि कृषी क्षेत्राच्या समस्या शासनापर्यंत आणून त्यांचं निराकरण करण्याच्या कामातही चेंबर्सचे योगदान आहे, असं ते म्हणाले. गेल्या 11 वर्षात देशात आमूलाग्र परिवर्तन झालं. या काळात मधली 2.5 वर्ष सोडता महाराष्ट्रानं प्रत्येक विकास कामात साथ दिली, असं ते म्हणाले. विरोधकांकडे कित्येक वर्ष महाराष्ट्र आणि मुंबईचा कारभार होता, मात्र त्यांनी महाराष्ट्रासाठी कुठलीही विजन ठेवली नाही, अशी टीका त्यांनी केली. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात 7 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक मुंबईतल्या प्रकल्पांसाठी येत आहे, असंही त्यांनी सांगितलं.
यहां देवेंद्र जी की पहली सरकार बनी, कुछ ही समय में ऊपर उस वक्त मोदी जी की सरकार बन चुकी थी और मुंबई के समस्याओं के समाधान के लिए, शायद किस एक शहर की समस्याओं के समाधान के लिए 7 लाख करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट मोदी जी के नेतृत्व में मुंबई शहर के लिए।
मैं जो लोग सवाल उठाते हैं उनको पूछना चाहता हूं, पूछते हैं ना डबल इंजन की सरकार ने क्या किया, क्या किया, क्या किया। मैं उनको भी पूछना चाहता हूं, आपकी भी डबल इंजन की सरकार यहां रही 10 साल तक। ऊपर सोनिया मनमोहन की सरकार थी, शरद पवार जी इसमें मंत्री थे और यहां पर भी यूपीए की सरकार थी। अगर आप सब ये सब कर कर जाते थे तो देवेंद्र के करने के लिए कुछ ही न बचता। अगर आप मुंबई को भाग्य के भरोसे छोड़ दिए थे।
महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रात पुढे असून यापुढेही देशाच्या विकासात योगदान देत राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशात व्यापार, उद्योग आणि कृषी क्षेत्रात नवीन स्वयं उद्योग निर्माण करण्याची मुहूर्तमेढ Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या संस्थेने ठेवली. व्यापाराचं आणि उद्योगाचं भारतीयकरण व्हावं म्हणून सुरू झालेली संस्था गेल्या शतकभर दिमाखानं सेवा देत आहे, असं गौरवोद्गार मुख्यमंत्री यांनी काढले. या संस्थेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. देशात अनेक चेंबर्स आहेत, पण ही एकमेव संस्था आहे जी उद्योग, व्यापार क्षेत्रासह कृषी क्षेत्रासाठीही कार्यरत आहे, असंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र देशातलं सर्वात अग्रणी राज्य झालं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की 2-3 दिवसापूर्वी मे महिन्याच्या GSTच्या कलेक्शनचे फिगर आले आणि महाराष्ट्र त्यात सगळ्यात पुढे 31,000 कोटी रुपये महाराष्ट्रात GST collect झाला आहे. आपल्या नंतरची 3 राज्य एकत्रित केली तर ती 35,000 कोटी आहेत आणि एकटा महाराष्ट्र 31,000 कोटी आहे. हे आपल्या सगळ्यांमुळे या ठिकाणी शक्य झालेलं आहे. आज देशामध्ये येणाऱ्या FDI पैकी 31% FDI हा या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. एक नवीन रेकॉर्ड आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. आज ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे आपली वाटचाल चाललेली आहे आणि महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे ज्यांनी हाफ ट्रिलियन मार्क पार केलेला आहे आणि ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे अतिशय वेगानं आपली वाटचाल चाललेली आहे. आज कुठलंही क्षेत्र असो, स्टार्टअपमध्ये आपण नंबर 1 आहोत. आज देशाच्या स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये स्टार्टअप इंडिया सांगतं सर्वात जास्त स्टार्टअप महाराष्ट्रात आहेत, सर्वात जास्त MSME महाराष्ट्रामध्ये आहेत.
तर राज्य सरकारच्या उद्योग धोरणांच्या निर्मितीत महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सची भूमिका महत्त्वाची असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. राज्याचं 1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं ध्येय गाठण्यासाठी या संस्थेची भूमिका मोलाची ठरणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार उपस्थित होते.
संघर्षग्रस्त.